मंगळवारी तब्बल 18 वर्षांनी आरसीबीने IPL trophy जिंकली. त्यानंतर आरसीबीच्या फॅन्सनी देशभरात जल्लोष केला. सगळीकडे आरसीबीच्या विजयाची चर्चा होती. मॅच झाल्यावर सेलिब्रेशन करून आरसीबीची टीम बुधवारी बँगलोरमध्ये परतली. बँगलोरच्या विधानसौधामध्ये आरसीबीची सगळी टीम आणि प्लेयर्स, सपोर्ट स्टाफच्या सत्काराचं आयोजन राज्य सरकारकडून करण्यात आलं होतं. विधानसौधामधला कार्यक्रम आटोपल्यानंतर बुधवारी संध्याकाळी बँगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर सगळी टीम येणार होती. पण त्याआधीच आरसीबीचे फॅन्स मोठ्या प्रमाणात विधानसौधा आणि चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर जमले. विधानसौधाबाहेर मोठ्या प्रमाणात जमलेल्या चाहत्यांना प्रशासनाकडून चिन्नास्वामी स्टेडियमवर जाण्याची विनंती करण्यात आली, पण मोठ्या संख्येनं जमलेले चाहते ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेरही आरसीबीचे फॅन्स मोठ्या संख्येनं जमले होते. फॅन्सकडून RCB RCB अशा घोषणा दिल्या जात होत्या. पण बुधवारी संध्याकाळी साधारण 5:30 वाजता चिन्नास्वामी बाहेरची गर्दी आटोक्याबाहेर जात मोठी चेंगराचेंगरी झाली. चिन्नास्वामी स्टेडियममध्ये प्रवेश करताना ही चेंगराचेंगरी झाल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात येते. या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येते, तर 15 ते 20 जण गंभीर जखमी असल्याचंही सांगण्यात येतंय. चिन्नास्वामी स्टेडियम सोबतच बँगलोरच्या मेट्रोमध्येही प्रचंड गर्दी झाली होती. त्यामुळं आरसीबीच्या विजयी परेडला गालबोट लागल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पण आरसीबीच्या या सत्कार सोहळ्यावेळी नक्की काय घडलं, आरसीबीच्या या सत्कार सोहळ्याला गालबोट कसं लागलं, बँगलोरमधली परिस्थिती नक्की आहे काय, याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय बोलभीडू. मंगळवारी रात्री उशिरा आरसीबीने पंजाब किंग्सला हरवत IPL ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. सगळीकडे आरसीबीच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला. त्यानंतर बुधवारी सकाळी 7 वाजता आरसीबीच्या ऑफिशियल एक्स हँडलवरून एक पोस्ट करण्यात आली. या पोस्टमध्ये आरसीबीची विक्टरी परेड बुधवारी दुपारी 3:30 वाजता विधानसौधा ते चिन्नास्वामी स्टेडियमपर्यंत असेल असं जाहीर करण्यात आलं. त्यानंतर बुधवारी दुपारी आरसीबीची टीम अहमदाबादवरून बँगलोरच्या HAL एअरपोर्टवर दाखल झाली. एअरपोर्टच्या बाहेरही आरसीबीच्या हजारो फॅन्सने मोठी गर्दी केली होती. आपल्या आवडत्या प्लेयरला बघण्यासाठी फॅन्सची धडपड सुरू होती. काही जण प्लेयर्सला बघण्यासाठी झाडावर सुद्धा चढले होते. एअरपोर्टवर कर्नाटकचे उपमुख्यमंत्री d k Shivakumar आरसीबीच्या प्लेयर्सना रिसीव्ह करण्यासाठी उपस्थित होते. साधारण 2:45 वाजता आरसीबीची टीम बस एअरपोर्टवरून बाहेर पडली. एअरपोर्टवरून टीमची बस विधानसौधाच्या दिशेने निघाली होती. तेव्हा रस्त्याच्या आजूबाजूला फॅन्सची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. आरसीबीच्या फॅन्सकडून फटाके फोडून प्लेयर्सच्या कटआउटला फुलांचे हार घालून सेलिब्रेशन सुरू होतं. विधानसौधाच्या बाहेरही आरसीबीचे फॅन्स मोठ्या संख्येनं जमले होते. त्यानंतर आरसीबीची टीम चिन्नास्वामी स्टेडियमवर गेली आणि तिथेच ही चेंगराचेंगरीची घटना घडली. पण हे सगळं घडलं कसं आणि कशामुळे? आधी बँगलोरमध्ये विक्टरी परेड होणार असल्याचं ठरलं होतं. मात्र बँगलोर ट्रॅफिक पोलिसांनी एक ॲडवायझरी काढली आणि त्यात ही विक्टरी परेड होणार नसल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर कर्नाटक स्टेट क्रिकेट असोसिएशन म्हणजेच KSCAने बुधवारी 4 जूनला संध्याकाळी 5 वाजता चिन्नास्वामी स्टेडियममध्येच आरसीबीच्या खेळाडूंसोबत सेलिब्रेशन होईल असं जाहीर केलं. त्यानंतर बँगलोरच्या ट्रॅफिक पोलिसांनी आणखी एक ॲडवायझरी जाहीर केली. या ॲडवायझरीमध्ये सांगण्यात आलं होतं की 5 वाजता हा कार्यक्रम चिन्नास्वामी स्टेडियममध्ये होणार असून ज्या लोकांकडे तिकीट किंवा पासेस असतील केवळ त्याच लोकांना आतमध्ये सोडलं जाईल. तसंच चिन्नास्वामी स्टेडियमच्या आसपास पार्किंगची मर्यादित सुविधा आहे, त्यामुळे लोकांनी येण्यासाठी शक्यतो पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा मेट्रोचा वापर करावा असंही या ॲडवायझरीमध्ये सांगितलं होतं. तसंच आरसीबीच्या एक्स हँडलवर हे पासेस मोफत असल्याचं सांगण्यात आलं होतं. चिन्नास्वामी स्टेडियमची क्षमता 32,000 इतकीच आहे, त्यामुळे या सोहळ्यासाठी मर्यादित प्रमाणातच लोकांना प्रवेश दिला जाईल असं सांगण्यात आलं होतं. पण तरीही 18 वर्ष विजयाची वाट बघणारे हजारो RCB fans Chinnaswamy स्टेडियमकडे येत होते. पासेस नसतानाही अनेक जण आत जाण्याचा प्रयत्न करत होते. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार बरेच जण स्टेडियमच्या भिंतींवर चढून, तारांच्या कंपाऊंडवर चढून आत जाण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांनी वारंवार लोकांना गर्दी न करण्याचा आणि ज्यांच्याकडे पासेस किंवा तिकीट्स नाहीत त्यांना स्टेडियम बाहेर न थांबण्याच्या सूचना दिल्या होत्या. पण गर्दी इतकी होती की कुणीच परत जाण्यास तयार नव्हतं. हळूहळू गर्दी वाढतच गेली. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी गर्दी पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्जही केला. स्टेडियमच्या गेटवरची गर्दी ही प्रशासनाच्या नियंत्रणाच्या बाहेर होती. काही सुरक्षा अधिकारी गेट उघडणार नाही आणि सगळी गर्दी आज स्टेडियममध्ये येणार नाही यासाठी गेट आतून रोखून धरून थांबले होते. पण लोकांचा लोंढा इतका प्रचंड होता की लोखंडी गेटही लोकांचा हा लोंढा रोखू शकला नाही. अशातच स्टेडियमच्या गेट नंबर 3 वर चेंगराचेंगरी झाली. चाहत्यांना आत जायचं होतं, ज्यांच्याकडे पासेस नव्हते त्यांनाही आत जायचं होतं. मुळात परिस्थिती अशी होती की आत स्टेडियममध्ये सत्कार सोहळा सुरू झाला होता, पण तरीही बाहेर हजारो चाहते आत प्रवेश करण्यासाठी उभे होते. याच वेळी नियोजन गणलं आणि चेंगराचेंगरी झाली. पोलिसांनी या चाहत्यांना रोखायला सौम्य लाठीचार्ज सुद्धा केला, पण तरीही ही गर्दी पांगली नाही. मग यातच जवळपास 10 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 25 जण गंभीर जखमी असल्याचं सांगण्यात येतंय. अनेक जण यात किरकोळ जखमी सुद्धा झाले. त्यावेळी अनेकांना आहे त्या परिस्थितीत उचलून हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण कित्येक जीव वाचवण्यात अपयश आलं. या दुर्दैवी घटनेमध्ये एका 14 वर्षांच्या मुलीचाही मृत्यू झाला. गर्दी हाताबाहेर जाणं, एंट्री फुकट आहे, पासेस घेऊन आहे, नेमक्या किती जणांना आहे याबद्दल नेमकी माहिती न मिळणं आणि नियोजनात आलेलं अपयश या दुर्घटनेमागचं मुख्य कारण असल्याचं सांगण्यात येतंय. RCBच्या विजयाचं सेलिब्रेशन करण्यासाठी फक्त चिन्नास्वामी स्टेडियम बाहेरच नाही तर बँगलोर शहरातच बुधवारी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. SV road, Indiranagar, Halsuru, Trinity स्टेशनवरून जाणाऱ्या मेट्रोमध्येही प्रचंड गर्दी होती. सगळ्या मेट्रोमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करत होते. बँगलोर मेट्रो रेल कॉर्पोरेशनकडून वारंवार या स्टेशन्सवर मेट्रोमध्ये क्षमतेपेक्षा जास्त लोक चढले आहेत, त्यामुळे आणखी लोकांनी चढू नये अशा सूचना दिल्या जात होत्या. पण तरीही गर्दी नियंत्रणात आणणं प्रशासनाला जमलं नाही. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री d k Shivakumar माध्यमांशी बोलताना म्हणाले की आम्हाला RCB आणि कर्नाटकचा अभिमान आहे. विराट कोहलीच्या निष्ठेला 18 वर्षांनी फळ मिळाले. झालेली गर्दी ही नियंत्रणाच्या पलीकडची होती. मी बँगलोर आणि कर्नाटकच्या लोकांची माफी मागतो. आम्हाला एक विजयी मिरवणूक काढायची होती, पण गर्दी अनियंत्रित होती. याशिवाय आत्ताच मृतांचा आकडा सांगता येणार नाही, पण मी घटनास्थळी जातोय. 5,000पेक्षा जास्त सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले असून घटनेची सविस्तर माहिती लवकरच देण्यात येईल, असं DK Shivakumar यांनी सांगितलं. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार बुधवारी सकाळीच मुख्यमंत्री सिद्धरामय्या, कर्नाटकच्या सचिव शालिनी रजनीश आणि राज्यातले इतर वरिष्ठ अधिकारी यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. या भेटीत RCBच्या विक्टरी परेड घेण्यासंदर्भात चर्चा झाली होती आणि मोठ्या संख्येने फॅन्स जर chinnaswamy स्टेडियमवर जमले तर त्यासाठीच्या आवश्यक तयारीचा आढावाही घेण्यात आला होता. पण तरीही ही दुर्घटना कशी घडली असे प्रश्न आता विचारले जात आहेत. आता यावरून भाजपनं काँग्रेसला ही परिस्थिती हाताळता आली नाही आणि घटना घडली असं म्हणत काँग्रेस सरकारला धारेवर धरलंय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिन्नास्वामीच्या बाहेर झालेली ही चेंगराचेंगरी इतकी भीषण होती की यातला मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो. RCBनं 18 वर्षांनी स्वप्न पूर्ण केलं, पण हुकलेलं नियोजन आणि कंट्रोलच्या बाहेर गेलेली गर्दी यामुळे RCBच्या या विजयाला गालबोट लागले. आता हे नेमकं कशामुळे घडलं याची चौकशी होणार का? RCBच्या टीमकडून याबद्दल काही प्रतिक्रिया येणार का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.